नमस्कार मित्रांनो, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्प्या तर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करताय. आता आम्ही चालला मुंबईत, आता स्नेहसंमेलनला हॉलला चालला. आता मी उदीप सुदीप सुदीप पण आहे इकडे. चला गाडी घेऊन चालला आम्ही. आहोत गाडी घेऊन सणाना पिरी पिरी जाणार आता. लगेच पोचू. वैभवन ते पोचले हत, फोन करतो सारखे हत. हॉलला इलाय बघा, विकासने आधी दिले हत. सगळे एकदम भेटल्यावर कसे एकदम भरपूर दिवसांनी भेटले गावाले गावाले मुंबईवाले. ए ए बोडकी आतमध्ये हॉल बघूया रे कसं कडक अरे. हॉल एक नंबर कडक केला रे. केलंय बघा हा एकदम पॉश मध्ये.
हॅलो, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी जरा पुढे बसायची विनंती करायला करतोय. कोण आहे? सर्व ज्येष्ठ नागरिकांनी पुढे.
यात्रा कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरात हा क्षण साजरा करावा. श्री राजकुमार पाताडे, श्री सुशांत मुंगेकर यांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर उपस्थित राहायचे आहे, स्थानापन्न व्हायचे आहे. श्री प्रसाद जाधव यांनी सुद्धा व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. श्री संजय जाधव खजिनदार, त्याचप्रमाणे पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी श्री मंडळाचे अध्यक्ष श्री भास्कर पाताडे आणि ज्येष्ठ शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणप्रविष्टाय गुणपूजिताय गुरुप्रवराय धीमहि गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि
परिवाराचं हार्दिक स्वागत. अ, आपल्या मंडळाची स्थापना दो बावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा साली आपल्या शिरोडकर हॉलमध्ये इथे प्रथम स सभा घेऊन अ, आपल्या सभेचे अध्यक्ष त्या टायमाला होते अ, गुणाजी पाताडे, म्हणजे नाना नाना पाताडे गुणाजी. तर त्यांच्या हस्ते मंडळ स्थापन झालं. त्यानंतर आज त्या मंडळात जवळजवळ दहा वर्ष वाटचाल चालत आहे, केलेली आहे. त्याच्यानंतर.
अध्यक्ष माननीय श्री भास्कर दादा पाताडे यांचं स्वागत आणि सत्कार संपन्न होत आहे. ऍक्टिव्ह असतात, सर्व गोष्टी ते व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत असतात. वाढदिवस असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील वाडीतील, मुंबईतील, त्या सर्व ती शांताराम पाताडे करत आहेत. धन्यवाद. अध्यक्ष श्री भास्कर पाताडे करत आहेत. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन. पाताडे यांचा स्वागत. सत्कार आणि स्वागत सचिव श्री अतुल पाताडे करत आहेत.
माहिती नाही तुम्हाला, कोणाला माहिती नसतील त्यांची पण आपण आज ओळख करून देणार आहोत. कीर्तनकार प्रकाश बुवा पाताडे यांचे चिरंजीव आहेत हे.
आणि आपलं जे गवळदेव मित्र मंडळ आहे त्याचे जे कलाकार आहेत, मेन मुख्य कलाकार आमचे सहदेव सावंत यांच्या डोक्यातून एक एक अशी वैशिष्ट्यपूर्ण कल्पना येते आणि त्यांना साथ देणारे श्री प्रभाकर मुंगेकर, त्याचप्रमाणे गावचे जे कलाकार मंडळी असतील हे सर्व त्याला साथ देतात आणि रात्रंदिवस मेहनत करून ते.
जोरदार टाळ्या वाजवा.
ज्येष्ठ नागरिक सत्कार, ज्येष्ठ नागरिक सत्कार.
टाळ्या कमी येत आहेत, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे ना. चपला तरी राहू दे का हातात.
Hello hello.
Sahadev Patade,
Mangesh Sawant, Ashok Patade, Ganesh Mungekar, Patade,
Shri Satyavan Pandurang Parab, सौ सत्यवती परब,
Mangesh Sawant, Mangesh Patade.
सोफ्यावर बसलाय.
श्री अशोक वासुदेव सावंत आणि श्री भिकाजी सीताराम मेस्त्री, सौ विजया मेस्त्री, श्री सहदेव नारायण मेस्त्री.
जंगले, श्री शांताराम नारायण सुतार, श्री यशवंत अनंत जंगले यांचा सत्कार करतात संजय यादव.
गुरुनाथ सोनार, श्री गुरुनाथ सोनार,
शांताराम पाताडे, श्री शंकर नारायण घाडी यांचा सत्कार करतील प्रसाद जाधव.
ना आता टाकणार.
मंडळाला सूचना करावी.
श्री विलास सावंत यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं, व्यक्त करायचं आहे, थोडक्यात व्यक्त करायचं आहे, कारण सर्वजण स्वरांजली कार्यक्रमाचा
कारण आपलं गावचं शेड्यूल आणि मुंबईचं शेड्यूल फार बिझी असतं. इथे एक मिनिट पण माणूस थांबत नाही. आपण कधी गावावरून आलो ना रविवारी तर त्यांना एकच दिवस सुट्टी असते आणि आपण गावी असतो तर आपल्याला निवांतपणा असतो खूप. मग त्या धावपळीत पण अत्यंत सुंदर नियोजन केलं म्हणून.
शुभ हस्ते आपण करतो आणि त्यांच्या पाठीवरती प्रेमाची, आपुलकीची, मायेची उबदार शाल आपण पांघरतो आहोत आणि आमच्या या प्रेमा
पातळे भाऊ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
असतं. आणि गावचं प्रेम, कारण आपलं जे बालपण आहे ते आपण गावामध्ये व्यतीत केलेलं आहे आणि ते गावचं प्रेम आपण कधीही विसरत नाही. आपण किती मोठे झालो तरी आपण आपल्या गावावरती लक्ष ठेवतो, आपल्या वाडीवरती लक्ष ठेवतो आणि तेच नेमकं काम मुंबई मंडळाने केलं. आणि म्हणून या सगळ्यांना एकत्र करण्यासाठी, हे मंडळ स्थापन करण्यासाठी आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी ज्यांच्या सुपीक डोक्यामधून ही अशी कल्पना निर्माण झालेली आहे, त्या सुपीक कल्पनेला आपण एकदा टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये दाद देऊया. कारण मित्रांनो, एखादा कार्यक्रम म्हटलं तर त्या कार्यक्रमासाठी कोणीतरी पुढे व्हावं लागतं. शंभर जण, दोनशे जण एकत्रित कधीही पुढे होत नाही, त्यांना पुढे घेऊन जाणारा कोणतरी लागतो आणि त्यासाठी कोणीतरी पुढे व्हावं लागतं. ते काम या मंडळाच्या कोणीतरी एकाने केलंय. आता एकाची वैयक्तिक नावं घेत नाही. आपण एखादा म्हणतो की एखाद्या मंडळाचा अध्यक्ष असतो, अध्यक्ष होण्याची पात्रता किंवा योग्यता त्या मंडळामधल्या सगळ्यांची असते, मात्र एकालाच त्या पदावरती बसावं लागतं. असं नसतं की बाकीच्यांची पात्रता नसते. आता मीही जय हनुमान मंडळाचा अध्यक्ष आहे, हा अध्यक्ष मला तुम्ही केलाय, याचा अर्थ असा नाही की मला सर्व कळतंय किंवा मीच मोठा आहे. तुम्ही सगळेजण मोठे आहात आणि तुमच्या मनाचा मोठेपण आहे म्हणून आम्ही तुम्ही आम्हाला हे अध्यक्षपद दिलेलं आहे. आणि जे ज्येष्ठ आमचे आहेत, आमचे वाडी प्रमुख असतील रवींद्रजी पाताडे, आमचे राजाभाई असतील, श्रीरंग पाताडे असतील, त्याच पद्धतीने आपले आपण संजय भाई, संजय पाताडे, संजय पाताडे गुरुजी असतील, एकशे बारा आपण ज्यांना म्हणून ओळखतो ते संजय पाताडे असतील, जी आमची ही वाडीमधली ज्येष्ठ मंडळी आहे आणि इतर सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्येच आपण हे संपूर्ण कार्यक्रम किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊनच आपण कोणतंही काम करत असतो. आणि म्हणून मी सातत्याने सांगतो की बघा, एखाद्या वाडीमध्ये एखादी घटना असेल, मग ती आनंदाची असेल किंवा दुःखाची असेल, आपण सगळ्यात पहिले फोन या चार पाच लोकांनाच करतो. मग या चार पाच लोकांनाच आपण का करतो? आता ही चार पाच लोक म्हणजे संपूर्ण वाडी आहे का? तर असं अजिबात नाहीये. या चार पाच लोकांना आपण यासाठी काम करतो की आपल्या सगळ्यांच्या पेक्षा सुख दुःखामध्ये एक पाऊल जास्त योगदान या पाच सहा लोकांनी आपल्या वाडीसाठी दिलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना सातत्याने फोन करतो किंवा त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यामुळे त्यांच्या ज्या कल्पना आणि त्यासाठी जय हनुमान क्रीडा मंडळाचं ऑफिस आपल्याला बांधायचं आहे. ओंकार जाधव आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. संपूर्ण जे जाधव कुटुंबीय आहे त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत, ज्यांनी दोन गुंठे जागा दिल्या. टाळ्या वाजवा मी यासाठी सांगतो, जोरदार आपण टाळ्यांचा पुन्हा एकदा कडकडाट आणि गजर करूया. मित्रांनो, तुमच्या ज्या टाळ्या आहेत त्या या संपूर्ण कार्यक्रमाची.
मी माझं दोन शब्द बोलण्याची सुरुवात करत आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कारण असतं तर मला वाटतं अश हे काम त्यांनी करायला पाहिजे. आणि थोडक्यात म्हणायचे व्यायामशाळा, व्यायामशाळेची आपल्याला सध्या गरजच आहे, कारण व्यायामशाळा शाळा असली तर आपली मुलं कुठे बाहेर जाणार.
हळद कुंकू हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे इकडे. तैला बाहेर आव, आतमध्ये कार्यक्रम चालू आहे. म्हटला कंटाळा येईल आतमध्ये बसून होतो, म्हणून म्हटलं जरा बाहेर या, कारण गावाले आम्ही सगळे आतमध्ये कंटाळता, सगळे बाहेर येलो. इकडे सगळे भेटा भेट चालू आहे, सगळे मुंबईवाल्यांका भेटतात, सगळे जो तो मुंबईवाल्यांका भेटता. चला आता सगळ्यांका लागले भूक हा, आणि सगळे झाले जेव कर. काय रे भूक लागली? चला जेव जाऊया, चला चला जेव. मन लावून ऐकतो ते दोघ जणच बघ पोरगे एकदम इकडे मन लावून हे दोघ जणच ऐकतात. हा तुझ्यावर आहे त्याचा ताट काहीला ताट घेतोय थांब.
सगळे मेनू होत बघा, सगळा घेतला. मुंबई गावाला नेलो ना, सगळा घेतला. सिद्धू काय सगळा घेतलं? मला काय बरं एमटा होतो काय रे? ए जेवण भारी अंकुर. अंकुर सांगत त्या खरा. अंकुर सांग काय जेवण कसा? हा एक नंबर हा ना. अंकुरान सांगलं ना विषय संपलो. वाघ काय काय जेवण कसा? वाघ येता वाघ मेला एकदम गावचो कासाडे गावचो वाघच हा एकमेव. हो बघा मस्त जेवला आता. आणि हा वाघ बघा आपलं एकदम वाघाचं लवकरच लग्न हा. होय ना वाघा? इकडे इकडे जमले सगळे. मला सिद्धूचा सिद्धू भाव केवढी मोठी पोरगी हवी सांगताय काय? सिद्धू लग्न बिग्न झालं म्हणून ठरला म्हणून दोन दिवस आधी मुंबई गेलो, पोरी बिरी भेटलो अवस्था घ्या. आणि त्याच्यानंतर अंकुराचा पण आता लवकरच होईल.
दोन वर्षां दोन वर्ष.
मुंबई दिल्यावर अंकुराचा लवकरच असणार, लवकरच एकदम खुश खबर देऊन टाका. हा तुझा टाइम हा हे पाय ह्याचा सुशाचाच फिक्स रे.
हो काय म्हणता माहिती पप्प्या, हो म्हणता माहिती मी फक्त फक्त मोठ्यांचे ना दोन तीन वर्ष वाट बघणार, त्याच्यावरती नाही म्हणता.
हा हा पुढच्या दोन तीन वर्ष वाट बघणार, नंतर करून टाकणार. म्हणजे आता अंकुरा करूचाच हा.
त्यांनी काय म्हणता हात रेडी आहे, रेडी.
हा
चालू करणार हात पाय.
सगळे जेवण आता बाहेर एकमेक भेटतात एकदम. हे मुनगेकर बुवा बघा, सगळेजण बसले आपले आपले एकदम गप्पा मारतात एकदम. भरपूर दिवसांनी भेटतात ते. फोटो काढूचा सगळ्यांका आता आहे बघा सगळे एकदम.
हॅलो हॅलो, सर्वांना नम्र विनंती, कोण जेवायचं असेल तर त्यांनी लगेच जेवणाच्या मंडपामध्ये जायचं आहे. हॅलो, जेवणाच्या विभागामध्ये जायचं आहे, त्यांनी जेवण
काय गो तयार बघ असे फोटो काढू ग सगळेजण.
हॅलो, तसेच कृपया कोणी सर्वांनी फोटो काढायचे आहे, ग्रुपचे फोटो, कोणी बाहेर जाऊ नये.
अरे फोटो काढूसाठी तयार.
हॅलो, महिला.
आता याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनी तयार व्हायचे. ज्येष्ठ नागरिकांचे फोटो काढण्यात येईल.
पदाधिकारी बघा, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, उपाध्यक्ष नाही. चला तर मित्रांनो, कार्यक्रम झालो हा आणि आता मी हे व्हिडिओ थंय स्टॉप करतोय. आता कपडे बिपडे चेंज करतोय रूममध्ये हा. आणि झाला कपडे व्हिडिओ कपडे बिपडे चेंज करून आता मस्त की हाफ पॅन्ट विपॅन्ट घालताना जात निघतला. आता कार्यक्रम एक नंबर झालो आणि भारी केला मुंबई मित्रमंडळ, गवळदेव मित्रमंडळ. कार्यक्रम नावं ठेवूचो काय प्रश्नच नाही. मजा येईल. जेवण बिवण एक नंबर होता, हॉल पण भारी ठेवला, मजा येईल एकदम सगळ्यांका भेटून. आणि सगळ्यांचं एकच होता माका की तुम्ही याला व्हिडिओ टाकत कशा नाही, व्हिडिओ टाकत नाही सध्या कामात टाइमच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकून वेळ होतो. हो, पण सगळ्यांका भेटून मजा येलेली होती, मजा येली. चला व्हिडिओ आहेच थांबवत आहे. ह्यो मुंबईचो बघा मित्रमंडळाचो, तर आता आमच्या गवळदेव मित्रमंडळ जैन माना चालू होता तो. चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ भेटतील.
हे चेंज करू.